नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर चला आज आपण मस्तपैकी भरलेली वांग्याची भाजी करूया. खूप टेस्टी आणि छान होते. मी सांगितले सेम तसंच करून पहा. आवडले तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. आपण भरलेली वांगी करूया. एकदम साधी आणि सोपी भाजी. छोटे छोटे वांगी घ्यायचे, भाजलेले शेंगदाणे एक वाटी, खोबरं एक चमचा, लसणाच्या 4 पाकळ्या, कोथिंबीर, गूळ. तुम्हाला आवडत असेल तर गूळ घाला, आवडत नसेल तर गूळ घालू नका. मसाला तिखट, मीठ, तीळ, मोहरी, हिंग पावडर, अक्के जिरे, हळद. भाजलेले शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेऊया. लसूण, कोथिंबीर, सॉरी मसाला तिखट, गूळ, वाळलं खोबरं, ओलं खोबरं घातलं तरी चालतं, आणि कोथिंबीर. मिक्सरला फिरवून घ्यायचं. खूप बारीक करायचं नाही, ओबडधोबड ठेवायचं. खूप बारीक केलं की भाजी छान होत नाही. सॉरी, मीठ घालायला विसरले. चवीनुसार मीठ. मीठ कधी पण ना असं हाताने घालायचं, म्हणजे टेस्ट छान येते भाजीला. मीठ आता एकच मिनिट हलवून घेऊया. मिक्सरला फिरवून झालं. हे पण खूप बारीक करायचं नाही आणि खूप मोठं पण ठेवायचं नाही. सगळा मसाला घालून मिक्सरला फिरवलं ना तर एकसारखं होतं, सगळं मसाला ना सगळीकडे लागतं, त्यामुळं मिक्सरलाच फिरवायचं. वांगी हे देठ आहे ना, निम्मं देठ घ्यायचं काय, आणि थोडंसं देठ कट करायचं. आणि हे असं बघायचं, वांगी किडकी आहे का, थोडं हे असेल तर असं नकाने जरा टवकरून बघायचं, म्हणजे किडकी आहे काय बघायचं. चांगली आहे वांगी. हे असं एकदा आणि अधिक चिन्हाने करायचं आणि आत कीड आहे काय बघायचं, असं हे करून. चांगलं आहे. बाकीचे सगळे वांगी असंच कट करून घेऊया. वांगे मात्र बघा छान व्यवस्थित बघून घ्या, काय एक एकदा खिडकी असतात.
आता हे वांगी सगळं मिक्स केलं, थोडंसं भाग त्यातलं साईडला घ्यायचं. एक चमचा तूप घालायचं भाजीत ना, एक चमचा तूप घालून बघा. एक चमचा तूप घालून वांगी भरलं ना, वांगीतला मसाला असंच राहताना छान पण लागतं. एक चमचा तूप घातले. आता हे सगळा मसाला मिक्स करून घ्यायचं. बाकीचा मसाला थोडा असंच ठेवले, थोडासा वांगीत भरायला जेवढा मसाला लागतोय ना तेवढा बाजूला घेतले आणि एक चमचा तूप घातले. माझ्या घरात आता नवीन मेंबर आले, माझी सून. तुम्हाला एक ओळख करून देते पुढच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. खूप छान स्वयंपाक करते ती पण. आता वांगी भरून घेऊया. असं बोटाने गच्च दाबायचं म्हणजे आत मसाला भरपूर भरते. आमच्यात वांगीतला मसाला खूप आवडते सगळ्यांना. असं भरायचं आणि वरचं आलेला मसाला सगळं काढून घ्यायचं. हे बघा, अशी वांगी छान भरायचं म्हणजे मसाला वांगी छान लागतं. मसाला भरपूर भरा आणि एकदा वांग्याची भाजी करून बघा, मस्त होते. दाबल्यानंतर वरचा आलेला मसाला काढून घ्यायचं. बाकीचे सगळे वांगे असंच भरून घेऊया. सगळे वांगी भरून झाले. आता आपण फोडणी घालूया. गॅस चालू केले, कढई ठेवली. कढई घेताना असं प्लेन कढई घ्यायचं. इकडं असं कान असतात ना, अशी कढई घ्यायचं नाही. ते कान असलं की नाही इकडं खूप काळं होतं, घाण होतं. त्यामुळे घेताना ना अशी प्लेनच कढई घ्यायचं. तेल तेल 2 चमचा तेल घातले. आज माझी सूनच करते आहे भाजी. जरा गॅस मोठं करून तेल तापवून घ्यायचं. तेल तापलं, तेल तापल्यानंतरच मोहरी घालायचं. मोहरी असं मोहरी तडतडायला पाहिजे तेलात टाकल्या टाकल्या. गॅस एकदम बारीक करा. तीळ, अख्खे जिरे, कढीपत्ता, हिंग पावडर बारीक तुकडे करून घालायचं. वांगी, आता वांगी तेलात 2 मिनिट भाजून घ्यायचं. जरासं हळद, प्रत्येक भाजीत हळद वापरत जावा, चांगलं असतं हेल्थला. आता वांगी 2 मिनिट भाजून घ्यायचं. गॅस एकदम बारीकच ठेवायचं, गॅस मोठं ठेवू नका. सगळीकडनं वांगी भाजून घ्यायचं म्हणजे वांगी छान लागतं. तेलात कधी पण वांगी ना थोडंसं भाजायचं. हे असं वांगी भाजून झालं, हे बघ अशी वांगी भाजून व्हायला पाहिजे. आता वांगी भाजून झालं, कोथिंबीर घाला. तेलातच जरा कोथिंबीर ना असं भाजून घ्यायचं म्हणजे छान लागतं. कोथिंबीरची टेस्ट भाजीत उतरते. गॅस बारीकच आहे, गॅस बारीक ठेवूनच स्वयंपाक भाजी करायचं काय. आता वांगी छान भाजलं, कोथिंबीर घातलं, कढीपत्ता छान वास यायला लागले बघा. आता भाजलेल्या शेंगदाण्याचा आपण मसाला तयार केला की नाही, तो मसाला घालायचा. गॅस बारीकच ठेवायचं आणि 1 मिनिट मसाला भाजून घ्यायचं. असा मसाला भाजून घेतला ना तेलात तर भाजी छान खमंग होतीये. एक एकदा माझ्याकडनं एकच वाक्य दोन दोनदा तीन तीनदा बोललं जातंय, सॉरी हां, समजावून घ्या मला. झालं, 1 मिनिट भाजून झालं, वास छान यायला लागले. आता पाणी घाला. तुम्हाला भाजी घट्ट हवा असेल तर 1 वाटी पाणी घाला आणि थोडं रस हवा असेल तर 1.5 वाटी पाणी घाला. भाजी झाकून छान शिजवून घ्या. भाजी छान शिजली, गॅस बंद केले, थोडंसं कोथिंबीर.
आजचा मेनू चपाती, भरलेली वांग्याची भाजी, शेवग्याचं सार, कोशिंबीर, शेंगदाण्याची चटणी, हळदीचं लोणचं, भात, तूप आणि पेला भरून ताक. कसा वाटला आजचा मेनू नक्की कमेंट्स करून सांगा. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया.